नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. भिवंडी मनपा शाळा क्रमांक पंचेचाळीस, भादवड टेमघरपाडा, तालुका भिवंडी, हीरक महोत्सवी वर्ष, श्रीमद्भगवद्गीता जयंती निमित्त गीता श्लोक पाठांतर स्पर्धा. भिवंडी मनपा शाळा क्रमांक पंचेचाळीस दरवर्षी गीता जयंती निमित्त गीता श्लोक पाठांतर स्पर्धा आयोजित करते. हे वर्ष या स्पर्धेचे दहावे वर्ष आहे. श्रीमद भगवद्गीतेतील पहिला, चौथा, पंधरावा व सोळावा या अध्यायातील श्लोकाचे गायन शाळा क्रमांक पंचेचाळीस, शाळा क्रमांक एकावन्न व शाळा क्रमांक अठ्ठावन्न मधील एकूण अडोतीस विद्यार्थ्यांनी केले. सदर स्पर्धेचे संपूर्ण नियोजन शाळेचे मुख्याध्यापक श्री गणेश धुमाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सर्व शिक्षकांनी केले. श्रीमद भगवद्गीता द्विस्तर श्लोक पाठांतर स्पर्धेचे परीक्षण स्वाध्याय परिवारातील श्री विठोबा पाटील सुरईगाव व श्री पंडित पाटील घोळवस्ती सोनाले यांनी केले. पहिल्या फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी पाठ केलेले श्लोक बोलून घेण्यात आले. त्यानंतर परीक्षकाने एखादा श्लोक सांगितला, त्या श्लोकाला पूर्ण विद्यार्थ्यांनी केले. द्विस्तर गीता श्लोक पाठांतर स्पर्धा स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे. गट क्रमांक एक, भिवंडी मनपा शाळा क्रमांक पंचेचाळीस, प्रथम क्रमांक गायत्री समर्थ नाईक, द्वितीय क्रमांक रुचिता जितेंद्र पाटील, तृतीय क्रमांक दिया सनी पाटील, चतुर्थ स्मित मनोज भोईर, पाचवा आराध्य सदानंद म्हात्रे, सहावा ऋषिता गुरुनाथ पाटील. गट क्रमांक दोन, प्रथम क्रमांक मिहीर रामकृष्ण पाटील, शाळा क्रमांक एकावन्न, द्वितीय क्रमांक सलोनी यादव, शाळा क्रमांक अठ्ठावन्न, तृतीय शालिनी यादव, शाळा क्रमांक अठ्ठावन्न, चतुर्थ तन्वी सचिन म्हात्रे, शाळा क्रमांक एकावन्न. स्पर्धेतील सर्व विजेते व सहभागी विद्यार्थ्यांना शाळा क्रमांक पंचेचाळीस मधील ज्येष्ठ शिक्षक श्री सदानंद म्हात्रे सर यांच्याकडून शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात विशेष पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. स्पर्धेचे प्रास्ताविक श्री सदानंद म्हात्रे सर यांनी तर परीक्षकांचे स्वागत श्री इंदुराव सर यांनी केले. स्व स्वाती भोईर मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानून यशस्वी स्पर्धेचा समारोप करण्यात आला.
भगवानुवाच अभयं सत्त्वं संशुद्धिर्ज्ञानयोगव्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् अहिंसा सत्यमक्रोधस्त्यागः शान्तिरपैशुनम् दया भूतेष्वलोलुप्त्वं मार्दवं वीरचापलं तेजः क्षमा धृतिः शौच मद्रोहो नातिमानिता भवन्ति सम्पदं दैवीमभिजातस्य भारत.
उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वता कथमेतद्विजानीयात् त्वमादौ प्रोक्तवानिति। श्रीभगवानुवाच। बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेद परन्तप। अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया। यदा।
ईहन्ते कामभोगार्थमन्यायेनार्थसञ्चयान्। इदमद्य मया लब्धमिमं प्राप्स्ये मनोरथम्। इदमस्तीदमपि मे भविष्यति पुनर्धनम्। असौ मया हतः शत्रून् हनिष्ये चापरानपि। ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान् सुखी। आढ्योऽपि जनवानस्मि कोऽन्योऽस्ति सदृशो मया। लक्ष्ये दास्यामि मोदिष्य इत्यज्ञानविमोहिताः। अनेकचित्तविभ्रान्ताः।
पुरुषौ लोके क्षरः क्षर एव च। क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते। उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढा नानुपश्यन्ति पश्यन्ति।
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.